नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार कोल्हे, अध्यक्ष, जान्हवीज मल्टी फाउंडेशन, जनगणमन शाळा आणि वंदे मातरम महाविद्यालय. कालपासून आमची शाळा सुरुवात झाली. खूप आनंदाने आम्ही सगळ्यांचं स्वागत केलं. फक्त मुलांचंच नाही, पालकांचं पण तेवढ्याच उत्साहाने स्वागत केलं. त्यांच्याकडे मोठमोठ्या कमान वगैरे लावल्या होत्या. एक सांगायचं म्हणजे आमची शाळा मुलांसाठी म्हणजे जसं घर आणि अंगण आहे म्हटलं चालतं, त्यांना दुसरं घरच आहे. इव्हन काय आता आम्ही उन्हाळ्यामध्ये आम्ही इथं होतो त्यावेळेला काही मुलांना आता शाळा थोडी सुरुवातीला उशीर झाला 8-10 दिवस, तर काही पालकांना दररोज येऊन दाखवावं लागत होते की शाळा बघ बंद आहे, 18 तारखेपासून ओपन होत आहे. म्हणजे एवढं त्या मुलांचं शाळेबद्दलचं प्रेम. आणि आता काय बघायचं त्यांना तर असा आनंदी आनंद. आणि आम्ही थोडंसं बऱ्याच वास्तूमध्ये सुद्धा बराच बदल केला की जेणेकरून कुठल्याही पालकांना म्हणा, मुलांना म्हणा, सगळ्या पद्धतीने सगळ्या सोयीनिशी त्यांचं या ठिकाणी स्वागत व्हावं. तर एक वेगळा उत्साह बघायला मिळाला. मी प्रत्येक क्लासमध्ये आणि प्रत्येक मुलांना भेटलो आम्ही.